नमस्कार मंडळी, महाविकास आघाडीने लोकसभा निवडणुकीमध्ये फोडा आणि राज्य करा या नीतीचा अवलंब केला आणि त्यामुळे महाविकास आघाडीला महायुतीपेक्षा लोकसभा निवडणुकीत जास्त जागा मिळाल्या. एका बाजूला हिंदू समाजाला जाती जातीमध्ये ते विभागले कसे जातील हे बघितलं गेलं, तर दुसऱ्या बाजूला मुस्लिम समाज हिंदुत्वाला हरवण्यासाठी महाविकास आघाडीच्या बाजूने एकगट्टा मतदानाच्या स्वरूपात उभा राहिला. आता ही रणनीती महाविकास आघाडीला असं वाटत होतं की आपण विधानसभेला देखील अवलंबू, पण ही महाविकास आघाडी जी जाती जातीमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करते, कधी संविधानाच्या नावाखाली तर कधी आरक्षणाच्या नावाखाली ही महाविकास आघाडी हिंदूंना विभागू पाहते, मात्र तीच आता विभागली गेलेली आहे, ती एकसंध नाही हे आता उघडकीस आलेलं आहे. महाविकास आघाडीने ही निवडणूक एकत्र लढवण्यासाठी शर्तीचे प्रयत्न केले आणि अखेर त्यांची आघाडी झाली, पण त्या अगोदर जागा वाटपावरून महाविकास आघाडीतले तीन पक्ष उबाठा सेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यामध्ये विस्तवही जात नव्हता. काँग्रेसने उबाठा सेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांना वाटाघाटीत चांगलंच दमवलं. का काँग्रेसने स्पष्ट सांगून टाकलं की आम्ही आता महाविकास आघाडीमध्ये सगळ्यात मोठे भाऊ आहोत आणि त्यामुळे आम्हाला जास्त जागा मिळायला पाहिजे. दुसऱ्या बाजूला उबाठा सेना 100 पेक्षा जास्त जागांचं स्वप्न पाहत होतं, मात्र त्यांचं हे स्वप्न काही पुरं होऊ शकलं नाही. अखेर 95 जागांवर त्यांना समाधान मानावं लागलं. इथेच महाविकास आघाडीमध्ये असलेले परस्पर मतभेद दिसून आले. दुसऱ्या बाजूला शरद पवार मात्र शांत होते, गप्प होते, पण शरद पवार हे डावपेच खेळत असतात आणि तसा डावपेच त्यांनी अगदी व्यवस्थित खेळला आणि ज्या जागा जिंकतील त्या जागा आपल्या पदरात त्यांनी पाडून घेतल्या. म्हणजे शरद पवारांकडे अशा जागा आल्या जिथे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचा उमेदवार जिंकेल.
इथे त्यांनी स्वार्थ साधला. स्वतःचे वैयक्तिक स्वार्थ साधण्यासाठी हे तीन पक्ष एकत्र आलेले आहेत आणि त्यामुळे ही आघाडी ही खरंच महाविकास आघाडी आहे का की स्वार्थ साधू आघाडी आहे असा प्रश्न महाराष्ट्राच्या जनतेला पडला. तो अद्यापही कायम आहे, कारण हे तिन्ही पक्ष भिन्न विचारसरणीचे आहेत आणि एक त्यातला पक्ष तर नुकतंच सेक्युलरिझमचं जानवं घालून या टोळीमध्ये सहभागी झालेला आहे आणि हा पक्ष दुसरा तिसरा कोणी नसून उबाठा सेना आहे. हे बाळ सेक्युलरिझम मध्ये नवीन आहे आणि त्यामुळे आपण कसे कडवट सेक्युलर आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न उबाठा सेना सातत्याने करते आणि त्यांचे हे प्रयत्न म्हणजे आपल्या सेक्युलरिझमवर आघात अशी ठाम समजूत राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसची झालेली आहे. आणि त्यामुळे उबाठा सेनेचे पाय कसे खेचता येतील याकडे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसने लक्ष दिलेलं आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये मुस्लिमांची सर्वाधिक मतं ही उद्धव ठाकरेंना मिळाली, त्यांच्या पक्षाला उमेदवारांना मिळाली आणि त्यामुळे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस चलबिचलित झाली, कारण त्यांना कळत होतं की हा आपला मतदार आहे, पारंपरिक दृष्ट्या आपल्याला मतदान करणारा हा मतदार आहे आणि तो नव्याने बाटगा झालेल्या उबाठा सेनेकडे जातोय. हे राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांनी सहन करावं म्हणजे आपली सेक्युलरिझमची पुण्याई नाल्यात फेकून देण्यासारखं होतं आणि ते काही त्यांना सहन झालं नाही आणि सरते शेवटी त्यांनी उबाठा सेनेचे पाय जितके खेचता येतील ते खेचून दाखवले. आज परिस्थिती अशी आहे मित्रांनो की उबाठा सेना ही काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यामध्ये चिरडली गेली आहे की काय अशी शंका निर्माण होते. उबाठा सेना ही सातत्याने या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सांगत होती की मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जाहीर करा. उद्धव ठाकरे यांना सुरुवातीला असं वाटत होतं की आपणच मुख्यमंत्री पदाचे उमेदवार असू, पण काँग्रेसच्या राज्यातील नेत्यांनी त्याला विरोध केला आणि निवडणूक झाल्याशिवाय मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करायचा नाही असं सरळ सांगून टाकलं. मग उद्धव ठाकरे थेट दिल्लीला गेले आणि दिल्लीत कुर्निसात केला, पण तोही उपयोगी पडला नाही, कारण दिल्लीश्वरांनी देखील सांगून टाकलं, राजमातेने सांगून टाकलं, काँग्रेसची राजमाता आणि काँग्रेसचे राजपुत्र यांनी सांगून टाकलं की नाही, निवडणूक झाल्यानंतर बघू. मग सरते शेवटी उद्धव ठाकरे हे महाराष्ट्रात परतले. त्यांचा टोन काहीसा बदलला आणि मग मला नको पण मग अन्य कोणाला तरी जाहीर करा असं ते म्हणाले. पण बंद दाराआड कोणतंही आश्वासन उबाठांना द्यायचं नाही हे काँग्रेसने पक्क ठरवलं होतं, कारण तो अनुभव त्यांनी भाजपवरून घेतला होता. बंद दाराआड काय झालं हे कोणालाच माहीत नसतं, पण उद्धव ठाकरे मात्र बंद दाराआड अमकं झालं तमकं झालं हे सातत्याने सांगत असतात आणि त्यामुळे काँग्रेस सावध झाली आणि त्यांनी बंद दाराआडही उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पदाचं आश्वासन दिलं नाही. अशी ही एकंदरीत परिस्थिती. पण सत्तेचा मलिदा लाटण्यासाठी, सत्तेचा मलिदा खाण्यासाठी ही तिन्ही पक्ष एकत्र आले आणि अखेर काही जागांमध्ये माघार घेत, अर्थात माघार कोणाला घ्यावी लागली तर उद्धव ठाकरे यांना माघार घ्यावी लागली. काँग्रेसला 100 पेक्षा जास्त जागा मिळाल्या. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसला 85 जागा मिळाल्या मित्रांनो, खूप मोठ्या जागा. कारण असं म्हटलं जात होतं की राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट हा पक्ष 45 ते 50 जागांपर्यंत समाधान मानेल, पण त्यांच्या पदरात 85 जागा पडल्या. म्हणजे फार मोठी कामगिरी शरद पवार यांनी न बोलता केली. कारण भांडत होते उद्धव ठाकरे आणि काँग्रेस म्हणजे नाना पटोले, पण सत्ता म्हणजे मलिदा मिळाला तो शरद पवारांना. हेच पवारांचं राजकारण असतं. असो, आता ही आघाडी एकत्ररित्या विधानसभा निवडणुकीला सामोरे गेली, पण म्हणून त्यांच्यातले वाद हे संपले आहेत का? त्यांच्यातले वाद अजूनही चव्हाट्यावर येत आहेत. मविआतले घटक पक्ष जसं उबाठा सेना, काँग्रेस, शरद पवार यांची शिवसेना, हे यांनी त्याही पुढे जाऊन आता तर एकमेकांच्या विरोधात उमेदवार दिलेले आहेत. म्हणजेच वाद संपलेला नाही. जरी दाखवलं गेलं आम्ही एकत्र आहोत, तरीही हे पक्ष एकमेकांची टांग खेचायला आघाडीवर असल्याचे दिसून आलेले. नांदेड उत्तरमध्ये काँग्रेस उमेदवाराविरोधात उद्धव ठाकरे यांनी उमेदवार दिला, तर सोलापूर दक्षिणमध्ये काँग्रेसने उद्धव ठाकरे यांच्या विरोधात बंडखोरी केली. तसंच रायगड जिल्ह्यातील उरण जागेवर उद्धव ठाकरे यांनी शेकापच्या विरोधात उमेदवारी दिली. म्हणजे काय, तर एकमेकांची तंगडी खेचण्याची जी स्पर्धा सुरुवातीपासून महाविकास आघाडीमध्ये होती ती आजही कायम आहे, आजही कायम आहे. यांचं आपापसातच एकमत होत नाही. त्यातच आता मतदानाला काही दिवस शिल्लक असताना उद्धव ठाकरे यांनी काँग्रेसच्या नेत्यांना सरळ सांगून टाकलं, तुम्ही आमचे काम केले नाही तर आम्ही तुमचे काम करणार नाही. मंडळी, हेच उद्धव ठाकरे यांनी निवडणुकीच्या पूर्वी 1-1.5 महिन्यापूर्वी स्पष्ट केलं होतं.
की जर उमेदवार तुम्ही डिक्लेअर केला नाही, म्हणजे मुख्यमंत्री पदाचा चेहरा डिक्लेअर केला नाही किंवा उमेदवार डिक्लेअर केला नाही, तर प्रत्येक पक्ष हे एकमेकांना पाडून त्यांचे आमदार कसे कमी होतील हे बघतील. हा अनुभव अर्थातच उद्धव ठाकरे यांना महायुतीतला होता का माहीत नाही, पण चर्चा मात्र तशीच आहे. आणि आता तर त्याचं प्रात्यक्षिक या विधानसभा निवडणुकीत दिसायला लागले. त्यांनी सरळ सांगून टाकलंय की आमचं काम नाही केलं तर आम्ही तुमचं काम नाही करणार. याचा अर्थ स्पष्ट आहे की काँग्रेस आणि उबाठा सेना हे या निवडणुकीतही एकमेकांचे उमेदवार पाडण्याचं काम अगदी मनापासून करणार किंवा करत आहे. आता अशी ही महाविकास आघाडी जी स्वतःमध्येच त्यांचं एकत्रपणा, एकसंधपणा नाहीये, ही महाविकास आघाडी महाराष्ट्र एकत्र ठेवू शकेल, महाराष्ट्राचा विकास करू शकेल? मात्र बोलताना आम्ही महाराष्ट्रासाठी अमक करणार तमक करणार असं काहीही सांगत असतात. स्वतःमधली एकजूट करून दाखवा आणि मग महाराष्ट्राच्या विकासासाठी पुढे व्हा, असं आता जनताच बोलायला लागली. असो मंडळी, ही आघाडी निवडणुकीपुरती आहे. निवडणुकीत यदा कदाचित चुकून जर महाविकास आघाडी जिंकली तर ती इंटॅक्ट राहील, पण त्यांच्यातली भांडणं मात्र कायम राहणार. आणि हरली तर मात्र आपल्याला महाराष्ट्रात पुन्हा महाविकास आघाडी दिसणार नाही, इतकं लिहून ठेवा. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, Lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.